रायगडमधील मनसैनिक मुंबईकडे रवाना. आज मुंबईत मनसेचा मेळावा, राज ठाकरे यांच्या भूमिकेकडे लक्ष. मुंबईत शिवतीर्थावर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा होत आहे. त्यासाठी राज्यभरातून हजारो मनसैनिक मुंबईकडे रवाना झाले आहेत. दक्षिण रायगडमधील कार्यकर्त्यांनी जिल्हाप्रमुख देवेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कूच केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे आज काय भूमिका घेतात याकडे आमचे लक्ष असून आम्ही त्यांच्यासोबत असल्याचे कार्यकर्ते सांगत आहेत.
आज दक्षिण रायगडमधून टोटल आम्ही सर्व शेकडो कार्यकर्ते राजसाहेबांचे विचार ऐकण्याला चाललेलो आहोत. काय घडतं आणि काय नेमकं चाललेलं आहे याचं आज आम्हाला विश्लेषण होणार आहे आणि राजसाहेबांच्या विचारानं प्रत्येक वेळेस गुढीपाडव्याला आम्ही जातो, पण हा विशेष गोष्ट अशी आहे की हा गुढीपाडवा आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि आज काय जी भूमिका घेतील त्याच्याबरोबर आम्ही राजसाहेबांसोबत राहणार आहोत, म्हणून एवढ्या संख्येने आम्ही चाललेलो आहोत.